Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
7 महिन्यानंतर मी ज्यावेळी इथं आलेलो त्यावेळी हे प्लॉट पूर्ण कट करण्याच्या स्थितीमध्ये होते की बाबा मला हा प्लॉट आता ठेवायचा नाही आहे. काय प्रॉब्लेम?
प्रॉब्लेम म्हणजे हे मुळीच बंद झालती
बंद झाली.
आणि
आणि झाडाचा ग्रोथ होत नव्हता. आत रूट मॅजिक वगैरे.
रूट मॅजिक आपण वापरलेलं होतं. रूट मॅजिकमुळे तुमची मुळी चालू झाली. नंतर आपली झाडाची
नाही नाही, काळोखी एक नंबर आहे म्हणजे रिझल्ट. आणि खालनं पण ते फुटवे निघल्यात ना नवीन, ते नवीन फुटवे निघलेले आहेत.
हां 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 जबरदस्त. की आज जैविकमुळं या प्लॉटमध्ये एवढा जबरदस्त पद्धतीने बदल झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, रामा ॲग्रोटेकमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण कोळविहिरे या ठिकाणी पेरूच्या प्लॉटवरती आलेलो आहे. तर आज आपल्या शेतकरी बांधवांचं ओळख करून घेऊयात की बाबा त्यांनी कशा पद्धतीने आपले ॲप्लिकेशन वापरले आणि ह्या 7 महिन्याचा प्लॉट होता आणि त्यावेळी त्यांना काय प्रॉब्लेम आले होते.
नमस्कार, माझं नाव गणेश शिवाजी गाठे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. कोळविहिरे ह्या गावात गाठे वस्तीवरती प्लॉट आहे माझा. तर ही मी रेड डायमंड ही 7 महिने झालेली आहे. ही पेरूची बाग लावलेली आहे. लावताना थायमेट आणि बीसी पावडर आणि खत टाकलं होतं. त्याच्यानंतर काय <clears throat> 7 महिन्याच्या नंतर ह्याला रामाटेक ॲग्रोचे प्रॉडक्ट वापरलेले आहे.
म्हणजे तुम्ही हार्वेस्टच करणार होते मी ज्यावेळी आलो त्यावेळी तुम्ही काय प्रॉब्लेम
हा प्रॉब्लेम म्हणजे हे मुळीच बंद झालती
बंद झाली.
आपलं
आणि झाडाचा ग्रोथ होत नव्हता. आता हे औषध सोडल्याच्या नंतर पूर्ण आहे ना, ह्या ब्रँचेस दिसतात ह्या पूर्ण, हे औषध सोडल्याच्या नंतर चालू झाले ह्या पूर्ण, ह्या टोटल. तर पहिले हाय असंच झाड होतं,
म्हणजे जसं आणलंय तसंच.
आणलंय तसंच, त्यात काय बदल म्हणजे काय एवढा नव्हताच.
आणि ते पण व्यवस्थित.
आणि त्यावेळी आपण सुरुवातीला ॲप्लिकेशनमध्ये मला वाटतं हे आपलं रूट मॅजिक आपण वापरलेलं होतं.
हा रूट मॅजिक आणि हो
हे बाबा तुम्हाला मी म्हणलं होतं मुळी चालू होईल म्हणून तुमची.
तेच वापरलं रूट मॅजिक वगैरे.
रूट मॅजिक आपण वापरलेलं होतं. रूट मॅजिकमुळे तुमची मुळी चालू झाली. नंतर आपण मला वाटतं बायोक्रांती वापरलं होतं.
बायोक्रांती वापरले.
बायोक्रांतीमुळे एवढा जबरदस्त फरक तुम्हाला दिसला की
हा नाही नाही, 100% फरक. म्हणजे कसं झालं पहिले म्हणजे हे हाय असंच झाड होतं, हे आता हे नवीन टोटल फुटवे आहे ना, हे नवीन निघलेले टोटल प्रत्येक झाडाला.
काळोखी कशी वाटते झाडाची पूर्ण?
नाही नाही, काळोखी एक नंबर आहे म्हणजे रिझल्ट. आणि खालनं पण ते फुटवे निघल्यात ना नवीन, ते नवीन फुटवे निघलेले आहेत.
हां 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 जबरदस्त जबरदस्त फरक दिसतोय. आज बघू शकतो ना आपण ह्या भागात इथं हे नवीन फोटो निघलेले आहेत या ठिकाणी.
पूर्ण टोटल फुटवे. हा, आणि झाडाचा बुंदा पण आहे ना आता जाड व्हायला लागलेला आहे, फुगायला लागले झाडं चांगली.
बरोबर बरोबर. हां, बुंदा पण जाड आहे. हे ताकद आली, ताकद आली चांगल्या पद्धतीने.
काडी जाड, ताकद आली, काडी जाड व्हायला लागली आता.
काडी जाड होती, जबरदस्त फरक आहे. अजून आपण आता काल परवा दुसरं कुठलं ड्रिंचिंग
कालच्याला ते कापरात गट मुठी आणि निमकरंजी हे दोन मिक्स, हा ते दोन मिक्स मारले.
निमकरंद आणि हां निमकरंद आणि गटमुक्ती आणि ड्रिंचिंगला दुसरं दिलं ना कॅनमध्ये नॅनोशक्ती आणि
नाही नाही, ते ज्ञानशक्ती आहे ना अजून सोडलं नाही मी. हा ते उद्याच्याला आहे ना ज्ञानशक्ती सोडणार आहे.
सोडलं नाही अजून, नाही उद्या सोडणार आहे. ओके ओके ओके, चालेल ना. ते जर दिल्यानंतर सुद्धा आणखीन त्याच्यामध्ये बदल दिसतील तुम्हाला 100%.
ज्ञानशक्ती. तेच ना.
आज शेतकरी मित्रांनो, अवश्य सांगावंसं वाटतं की आज जैविकमुळं या प्लॉटमध्ये एवढा जबरदस्त पद्धतीने बदल झालेला आहे, जे की शेतकरी स्वतःहून सांगतायत की 7 महिन्याचा प्लॉट होता आपला. ह्या 7 महिन्याच्या कालावधीत त्यांना अक्षरशः 7 महिन्यानंतर मी ज्यावेळी इथं आलेलो त्यावेळी हे प्लॉट पूर्ण कट करण्याच्या स्थितीमध्ये होते की बाबा मला हा प्लॉट आता ठेवायचा नाही आहे, झाडं काढून टाकायची आहेत, अशा कंडिशनमधला हा प्लॉट होता. ह्या प्लॉटमध्ये आपल्या रामा ॲग्रोटेकचे औषधं वापरल्यानंतर एवढा जबरदस्त बदल आज शेतकऱ्यांना मिळालेला आहे आणि ते 100% समाधानी आहेत आज ह्याला.
झाडांना पण व्यवस्थित काळोखी हे सर्व चांगलं आहे बरं का यांचं.
आता काय
पूर्ण म्हणजे जातच होते झाडं, ते बघवत पण नव्हतं झाडांकडे आम्हाला, असे झाडं होते. पण हे आले ना यांच्याकडून ते आम्ही प्रोडक्ट घेतले.
किती दिवसात रिझल्ट जाणवला तुम्हाला म्हणजे?
तरी महिना महिन्याच्या आत म्हणजे जसं आपण
महिना, हा महिनाच, एक महिनाच झाला आपण हे केलेलं.
स्टेप बाय स्टेप फवारणी हे ते दिलेले औषध आहेत ना, ते केल्यापासून आम्हाला सुधारणा जाणवते यात.
निमकरंजला कापूर हे तुम्हीच हे करून देत असेल वाटतं.
हा, ते पाहिजे यांनी सांगितलं तसं आम्ही सगळे व्यवस्थित सोडलं.
वेळच्या वेळी फवारण्या असतील, तुमचे वेळच्या वेळी ॲप्लिकेशन असेल, ड्रीपद्वारे असेल किंवा वरून फवारणीचं ॲप्लिकेशन असेल, हे वेळच्या वेळी केल्यानंतर हा 100% हा आउटपुट तुम्हाला मिळत राहतो. आज मला शेतकरी बांधवांना सांगावंसं वाटतं की बाबा तुम्ही वेळच्या वेळी फवारणी असतील, तुमच्या आळवणी असेल, हे वेळच्या वेळी केल्यानंतर आउटपुट हा 100% हा मिळत राहतो. चुकीच्या पद्धतीने जर फवारण्या केल्या तर त्याचा आउटपुट मिळणार नाही. आज 7 महिन्याचा प्लॉट आपण एवढ्या चांगल्या प्रकारे डेव्हलप करून आणलेला आहे. आता तुम्हाला काय वाटतं की बाबा इथून पुढं तुम्ही कशा पद्धतीने म्हणजे काय जैविकच करायचं का अजून दुसरं कसं काय?
नाही नाही, शक्यतो कसं आहे जैविकच ही म्हणजे कसं आहे माहिती आहे का, ह्यानी तर फरक जाणवला, कारण हे दुकानातल्या औषधांनी काय एवढा काय फरक काय जाणवणाच ह्याला.
म्हणजे 100% तुम्हाला फरक दिसलेला आहे 100%.
हा.
म्हणजे तुम्हाला आता शेतकऱ्यांना जे आपले आज पाहणारे शेतकरी आहेत आज आपल्या यूट्यूब चॅनलच्या मार्फत, तर ते शेतकऱ्यांना काय तुमचा संदेश असेल की बाबा आपण रामा ॲग्रोटेकची प्रोडक्ट वापरायला पाहिजे किंवा कसं तुम्ही संदेश देता?
नाही नाही, राम कसं आहे की रिझल्ट पण चांगला आहे. आणि मी आता ते टमाट्याला नाही का तुम्ही दिलं ते आमच्या चुलत भावाला, त्यांचं पण आहे ना काय झालं माहिती आहे का, त्यांचं पण ते म्हणले की मी औषध सोडल्याच्या नंतर माझं आहे ना कंटिन्यू 600 कॅरेट आहे ना तिथनं मोर रिझल्ट गावला.
हां हां
तरी मी त्यांना आमचा रात्रीच विषय मार्केटला गेलो, रात्रीच विषय झाला, तर ते म्हणले नाही चांगले, पण आम्ही फक्त स्टार्ट अंदुगरपासून सोडायला पाहिजे होती.
बर, हो हो.
हा.
शेतकरी मित्रांनो, मला एक सांगावंसं वाटतं आवर्जून की यांचे भाऊ आहेत, त्यांना आपण टोमॅटो प्लॉटसाठी म्हणजे हार्वेस्टिंग चालू असतानाच मी ते प्रोडक्ट दिलं होतं की आपलं तरकारी स्पेशल, बायोसमृद्धी तरकारी स्पेशल दिलं होतं, जे की त्यांना उत्पन्नात एवढा जबरदस्त फरक दिसला ना की म्हणजे त्यांच्या प्लॉटवरती मी नंतर गेल्यानंतर मला ते स्वतःहून म्हणले एवढं जबरदस्त की मला वाटतं त्या दिवशी त्यांचे 250 कॅरेट निघाले होते.
हा
किती?
हा, 250 कॅरेट निघले,
250 कॅरेट निघाले होते त्या दिवशी. एका दिवसाचं 250 कॅरेट, 1 एकर समजा किती होते, एक सव्वा एकर, 1.5 एकरामध्ये 250 कॅरेट त्यांचं एका तोड्याला निघलं होतं.
1.5 एकर, 1.5 एकर. हम्म.
म्हणजे पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एका आळवणीमध्ये त्यांना एवढा जबरदस्त पद्धतीने बदल जाणवलेला आहे.
हम्म.
एकमेव काय केलंय, फक्त खालून ड्रीपने सोडलेले.
खालून फक्त ते पण त्यांनी आहे ना जर अंदुगर म्हणले ना घेतलं असतं ना स्टार्टपासनं, तर अजून आहे ना ते 1400-1500चा बाजार होता ना.
तर अजून चांगला. आता इथून पुढे आपण त्यांना ॲप्लिकेशन दिलेलंच आहे ज्ञानशक्तीचं, ते उद्याच करणार ते.
हा, ज्ञानशक्ती उद्या सोडणार आहे.
आपण एक नंतरच्या भागामध्ये आपण त्याच्यामध्ये काय काय बदल होणार आहेत ते आपण नेक्स्ट दुसऱ्या भागामध्ये 100% बघूयात. 100% खात्री आहे त्यांना की बाबा आज चांगल्या पद्धतीने डेव्हलप केलेली. आपण भेटूयात आता पुढच्या भागामध्ये. रामकृष्ण हरी.